नमस्कार मित्रांनो, Career Peak Point या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण Cotton Corporation Of India च्या ज्या रिक्रुटमेंट निघालेल्या आहेत त्याच्याबद्दल आज डिस्कशन करणार आहोत. तर डिटेलमध्ये आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती फर्स्ट टाइम व्हिजिट करत असाल तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून गव्हर्नमेंट जॉब रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन आहे किंवा अपकमिंग नोटिफिकेशन्स आहेत त्याची इन्फॉर्मेशन दिली जाते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमचे फ्रेंड, फॅमिली मेंबर आणि रिलेटिव्ह जे कोणी सध्या गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रिपरेशन करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा, इथं त्यांनी रिक्रुटमेंट काढलेली आहे. ही जी आहे डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे. तर त्याच्यासाठी बघा इलिजिबिलिटी काय दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे. एक्झाम जी आहे त्यासाठी ॲप्लिकेशन तुम्हाला करण्यासाठी ही साईट दिलेली आहे Cotton Corporation Of India ची. तिथं जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन चालू क-, करण्यासाठी बारा जूनपासून ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे आणि लास्ट डेट जी आहे दोन जुलै असणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीनं त्यांनी दिलेले आहेत आणि हेल्प फॅसिलिटी पण दिलेली आहे. म्हणजे जर तुम्हाला फॉर्म भरतेवेळी काही जर प्रॉब्लेम आला, ठीक आहे, तर तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर समोर पाहूया अजून त्यांनी बघा काय काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे. पोस्ट बघूया कोणकोणते आहेत. असिस्टंट मॅनेजर बघा, एक फर्स्ट पोस्ट जी आहे असिस्टंट मॅनेजर, त्याचा पोस्ट कोड आहे एकशे एक, लीगलसाठी आहे. ही ओपनसाठी एकच जागा आहे आणि त्याच्यासाठी एज लिमिट दिलेलं आहे थर्टी टू इयर. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा क्वालिफिकेशन त्यांनी सांगितलेले आहे. लॉमध्ये डिग्री लागणार आहे, पाच वर्ष किंवा तीन वर्षाचा इंटिग्रेटेड कोर्स जो आहे तो असला पाहिजे. प्लस त्यांनी फिफ्टी पर्सेंट मार्क्स असले पाहिजेत लॉच्या डिग्रीमध्ये. त्याच्यानंतर बघा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. मिनिमम एका वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे as a practising advocate or should have employee in a legal firm or any organisation of repute. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं तुमच्या एक वर्षाचं त्यांनी एक्सपिरियन्स इथं मागितला आहे. डिटेल एक्सपिरियन्स त्यांनी दिलेला आहे. सेकंड पोस्ट जी आहे ती बघा असिस्टंट मॅनेजर ऑफिशियल लँग्वेज. ठीक आहे, ह्याच्यासाठी पण एक पोस्ट काढलेली आहे, ओपनसाठी आहे, एज बत्तीस दिलेला आहे. ह्याच्यामध्ये त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन मागितलं आहे हिंदीमधून, मिनिमम फिफ्टी पर्सेंट मार्क्स असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूया समोर त्यांनी बघा एक्सपिरियन्स वगैरे मागितलेला आहे, एक वर्षाचा एक्सपिरियन्स कोणत्याही ऑर्गनायझेशनमध्ये. थर्ड पोस्ट जी आहे मॅनेजमेंट ट्रेनी मार्केटिंग, त्याच्यासाठी बघा टोटल दहा जागा आहेत. तर एस सीसाठी दोन आहेत, ओ बी सीसाठी तीन आहेत, ई डब्ल्यू एस एक आणि ओपनसाठी चार आहेत. एज आहे तीस वर्ष. ह्याच्यामध्ये त्यांनी M B A agriculture business management, agriculture related management अशा पद्धतीचं एम बी ए जर तुमचं झालेलं असेल तर ह्या पोस्टसाठी इलिजिबल असणार आहात. चौथी पोस्ट आहे मॅनेजमेंट ट्रेनी अकाउंट्स. ठीक आहे, ह्याच्यासाठी टोटल जे आहेत एकोणीस जागा आहेत.
एकोणीस जागेचं डिस्ट्रीब्युशन बघा कसं आहे. एस सीसाठी एक जागा असणार आहे, एस टीसाठी दोन, ओ बी सीसाठी तीन, ई डब्ल्यू एससाठी दोन आणि ओपनसाठी अकरा जागा दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा, एज जे आहे तीस सांगितलेलं आहे. सी ए किंवा सी एम ए झालेलं असेल तुमचं तर ह्या पोस्टसाठी इलिजिबल असणार आहात. त्याच्यानंतरची पोस्ट आहे ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह. ठीक आहे, त्याच्यासाठी एकशे बारा जागा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी पूर्ण डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत. तर तुम्ही ज्या कॅटेगरीतून येता त्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे पाहून मग तुम्हाला ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. एज त्यांनी दिलेलं आहे तीस वर्ष. आणि इथं बघा, बी एस सी ॲग्रिकल्चर त्यांनी सांगितलेलं आहे qualification with minimum fifty percent marks. आणि जे S C, S T, P H candidate आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस टक्के असतील तरी ते इलिजिबल असणार आहे. त्याच्यानंतरची जी पोस्ट आहे ती पोस्ट असणार आहे ज्युनियर असिस्टंट जनरल. ठीक आहे, ही सहा नंबरची पोस्ट आहे. त्याच्यासाठी टोटल चौदा जागा निघालेल्या आहेत. तर कॅटेगरी वाईज पण इथं त्यांनी दिलेलं आहे. वय जे आहे तीस वर्ष आहे. इथं पण त्यांनी जे क्वालिफिकेशन सांगितलेलं आहे ते बी एस सी ॲग्रिकल्चर असलं पाहिजे आणि fifty percent marks S S टीसाठी पंचेचाळीस टक्के असतील तरी पण ॲप्लिकेबल असणार आहात. त्याच्यानंतरची पोस्ट आहे बघा ज्युनियर असिस्टंट अकाउंट. ठीक आहे, त्याच्यासाठी टोटल पस्तीस जागा काढलेल्या आहेत. एज आहे तीस वर्ष आणि ह्याच्यामध्ये बी कॉम झालं असलं पाहिजे तुमचं, फिफ्टी पर्सेंट मार्क्स आणि S S C, S T आणि पी एच कॅन्डिडेट जे आहेत त्यांच्यासाठी पंचेचाळीस टक्के असतील तरी पण ते इलिजिबल असणार आहेत. त्याच्यानंतरची जी पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट हिंदी ट्रान्सलेटर, त्यासाठी एक पोस्ट आहे, ओपनमधून आहे ती आणि वय जे असणार आहे तीस वर्ष सांगितलेलं आहे. तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे Hindi with English as one of the subject. ठीक आहे, अशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. आणि डिझायरेबलमध्ये पण त्यांनी दिलेलं आहे बघा, master degree in Hindi with English as a subject or English with Hindi as a subject. ठीक आहे, वाईस वर्सा अशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. अशा ज्या आहेत टोटल आठ पोस्ट काढलेल्या आहेत. तर पोस्ट कोड दिलेला आहे. तुमचं जसं ग्रॅज्युएशन झालेलं असणार आहे त्या पद्धतीनं तुमच्या ग्रॅज्युएशननुसार कोणती पोस्ट अवेलेबल होते किंवा कोणती पोस्ट साठी तुम्ही इलिजिबल आहात त्या पद्धतीनं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. त्याच्यानंतर बघा, जे इकॉनॉमिकली विकर सेक्शन्स आहेत, ई डब्ल्यू एस कॅन्डिडेट, त्यांच्यासाठी जी इन्फॉर्मेशन आहे किंवा काय रेग्युलेशन असणार आहे ते इथं त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट जे आहे, ठीक आहे, पी डब्ल्यू डी कॅन्डिडेट त्यांच्यासाठीची जी इन्फॉर्मेशन त्यांनी इथं प्रोव्हाइड केलेली आहे. तर जे कॅन्डिडेट असणार आहेत त्यांनी ती पूर्ण वाचून घ्यायची आणि त्याच्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. अजून काही इन्फॉर्मेशन बघूया. पे स्केल बघा, ठीक आहे, मेन आहे पे स्केल.
सर्व्हिस कंडिशन कशी असणार आहे. तर असिस्टंट मॅनेजर लीगलसाठी जे आहे चाळीस हजार दिलेलं आहे, चाळीस हजारपासून चालू होणार आहे. त्याच्यानंतर असिस्टंट मॅनेजर ऑफिशियल लँग्वेज चाळीस हजार दिलेला आहे. मॅनेजमेंट ट्रेनी मार्केटिंग तीस हजार आहे. मॅनेजमेंट ट्रेनी अकाउंट तीस हजार आहे. ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह बावीस हजार आहे. त्याच्यानंतर ज्युनियर असिस्टंट अकाउंट बावीस हजार आहे. ज्युनियर असिस्टंट जनरल बावीस हजार आहे. ज्युनियर असिस्टंट हिंदी ट्रान्सलेटर बावीस हजार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीचं जे पे स्केल आहे ते त्यांनी दिलेलं आहे. तर तुमचं बघा प्रोबेशन इथं त्यांनी म्हटलेलं आहे बारा वर्षाचा जो आहे, बारा महिन्याचा जो आहे म्हणजे एका वर्षाचा प्रोबेशन तुमचा असणार आहे. ठीक आहे, सर्व्हिस बॉन्ड, ठीक आहे, तर सर्व्हिस बॉन्ड असणार आहे. बघा इथं तुम्हाला मिनिमम तीन वर्ष सर्व करावं लागणार आहे तुम्ही जॉईन केल्याच्या नंतर. त्याच्यानंतरच तुम्हाला जर रिझिग्नेशन द्यायचं असेल तर ते ॲक्सेप्टेबल असणार आहे. तर ह्या जॉबसाठी जो आहे बॉन्ड असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इलिजिबल कंडिशन इथं त्यांनी दिलेली आहे की एज वगैरे काय असलं पाहिजे प्रत्येक पोस्टसाठी कॅटेगरी वाईज. ठीक आहे, तर इथं त्यांनी पूर्ण डिटेल दिलेला आहे. तर बघा एज रिलॅक्सेशन पण इथं दिलेलं आहे. एस सी एस टीसाठी पाच वर्ष आहे, ओ बी सीसाठी तीन वर्ष, पी डब्ल्यूसाठी दहा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅनसाठी तीन वर्ष आहे. त्यांची जी तिकडची सर्व्हिस आहे ती रेंडर केल्याच्या नंतर त्याच्यानंतर जे आहे pers person ordinarily dom domicile in the state of Jammu Kashmir. ठीक आहे, ते जम्मू काश्मीरचे ज्या केसेस असणार आहेत किंवा त्या ह्याच्यातले जे कॅन्डिडेट असणार आहेत त्यांच्यासाठी जे आहे पाच वर्षाची सर्व्हिस बेज रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. अजून बघू समोर. ठीक आहे, तर फीज बघा, ॲप्लिकेशनची फीज असणार आहे ती किती आहे, जनरल, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस. ठीक आहे, ह्यांच्यासाठी हजार आहे आणि इंटिमेशन चार्जेस पाचशे असे पंधराशे रुपये असणार आहे. S C S T, ex serviceman, P W D ह्यांच्यासाठी ॲप्लिकेशन फी नसणार आहे, पण जे इंटिमेशन चार्जेस आहेत ते पाचशे आहेत, म्हणजे तुम्हाला पाचशे रुपये फी भरावी लागणार आहे. मोड ऑफ पेमेंट ऑनलाईन वगैरे दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे, अजून समोर इन्फॉर्मेशन how to apply. ठीक आहे, तर इथं बघा ॲप्लिकेशन कसं करायचं ह्याची पूर्ण प्रोसिजर दिलेली आहे. तर ही जी साईट आहे इथं जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन पूर्ण करायचं आहे, कशा पद्धतीने भरायचं आहे ह्याची इन्फॉर्मेशन सगळी इथं त्यांनी दिलेली आहे. तर बघा फोटो वगैरे जे अपलोड करायचे आहेत, पासपोर्ट साईज फोटो झाला, साईन झाली, सगळे काही जे काही सर्टिफिकेट्स वगैरे आहेत त्यांची मिनिमम साईज किती असली पाहिजे ते इथं त्यांनी पूर्ण दिलेली आहे. तर एक्झामिनेशन बघा कोणकोणत्या सेंटरवरती होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबईमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर बघा हैदराबाद आहे, न्यू दिल्ली आहे, चेन्नई, लखनौ, चंदीगड, कोलकाता, बेंगलुरू, अहमदाबाद, पटना, जयपूर. ठीक आहे, असे जे आहे एक्झाम सेंटर्स असणार आहेत. आणि इथं बघा काही जनरल कंडिशन दिलेले आहेत कॅन्डिडेटसाठी, तर त्याही एकदा वाचून घ्यायच्या आहेत. आपण मेन मेन पॉईंट कव्हर करतोय फक्त.
C P T computer based exam होणार आहे, ठीक आहे तुमची, तर ती कशी असणार आहे? ओबीसीसाठी जी आहे, S C, O B C, E W S आणि ओपनसाठी जे आहे मिनिमम क्वालिफाईंग पर्सेंटेज जे असणार आहे कम्प्युटर बेस एक्झामसाठी ते आहे चाळीस टक्के आणि S C, S T, P W D, ex serviceman पस्तीस टक्के असले पाहिजे. त्याच्यावरती जर तुम्हाला मार्क्स असतील तर तुम्हाला मेरिट लिस्टसाठी शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे. Change in job profile and posting, इंडियामध्ये कुठेही सर्व केलं जाणार आहे, ठीक आहे, पोस्टिंग होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही इलिजिबल असले पाहिजेत किंवा त्यासाठी तुम्ही रेडी असले पाहिजेत असं त्यांनी दिलेलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा आता सिलेबस दिलेला आहे. मी ओव्हरऑल तुम्हाला सांगते, डिटेल सिलेबस सांगत नाहीये. असिस्टंट मॅनेजरची जी पोस्ट होती लीगल, ठीक आहे, त्याच्यासाठी जे आहे पाच पार्टमध्ये तुमचा सब्जेक्ट असणार आहे. टोटल जे आहेत एकशे वीस M C Q type questions असणार आहेत, एकशे वीस मिनिटासाठी म्हणजे दोन तासासाठी असणार आहे. आणि एका क्वेश्चनसाठी जे आहे तुम्हाला point zero zero point twenty five marks मिळणार आहे. ठीक आहे, सॉरी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे, one third one fourth negative marking आहे, म्हणजे मार्क्स जे आहेत ते कट डिडक्ट होणार आहे त्याच्यातून. ठीक आहे. तर इथं बघा त्यांनी पूर्ण ना सिलेबस दिलेला आहे. तर सिलेबसमध्ये बघा पाच कोणकोणते आहेत, जन इंग्लिश असणार आहे, रिझनिंग दिले आहे, त्याच्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आहे, जनरल नॉलेज आहे, त्याच्यासाठी इकडे त्यांनी मार्क्स दिलेले आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन्स किती असणार आहेत आणि मार्क्स किती आहेत, अशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यानंतर जो सब्जेक्ट नॉलेज आहे पाचवा क्वेश्चन, ठीक आहे, त्याच्याबद्दल पूर्ण इन्फॉर्मेशन आहे. साठ क्वेश्चन असणार आहेत ह्याच्याने, प्रत्येक क्वेश्चनला एक मार्क्स, अशा पद्धतीचा सिलेबस आहे. दुसरा जो पोस्ट कोड आहे तो आहे असिस्टंट मॅनेजर ऑफिशियल लँग्वेज. ठीक आहे, यांच्यासाठी पण बघा त्यांनी दिलेला आहे पाच पार्ट असणार आहेत, एकशे वीस एम क्वेश्चन असणार आहेत, एकशे वीस मिनिटं म्हणजे एक तास वेळ असणार आहे, एका क्वेश्चनसाठी एक मार्क्स असणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा फर्स्ट आहे इंग्लिश जे आहे पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स, रिझनिंग जे आहे पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स, त्याच्यानंतर बघा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी दिलेलं आहे जनरल नॉलेज जे आहे त्याच्यासाठी पण पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स आणि सब्जेक्ट जे नॉलेज आहे त्याच्यासाठी साठ क्वेश्चन आहे, साठ मार्कासाठी असणार आहेत. असे जे झाले एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्कासाठी. थर्ड पोस्ट जी आहे ती आहे मॅनेजमेंट ट्रेनी मार्केटिंग. ठीक आहे, ह्याच्यासाठीही सेम पार्ट आहे, पाच पार्ट असणार आहेत, एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्कासाठी आणि दोन तास वेळ आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा त्यांनी सेम दिलेला आहे, जनरल इंग्लिश आहे पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स, रिझनिंग आहे पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड दिलेला आहे पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स आणि जनरल नॉलेज जे आहे ते पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्स. अशा पद्धतीनं त्यांनी चौथे चार पॉईंट दिलेले आहेत आणि पाचवा जो पॉईंट असणार आहे किंवा पाचवा जो पार्ट आहे सिलेबसचा तो आहे सब्जेक्ट नॉलेज. ठीक आहे, त्याच्यासाठी पण साठ क्वेश्चन साठ मार्क्स दिलेले आहेत, असे एकशे वीस क्वेश्चन झाले. त्याच्यानंतर बघा मॅनेजमेंट ट्रेनी अकाउंट ही जी पोस्ट आहे त्याच्यासाठी पण एकशे वीस क्वेश्चन्स आहेत, एक दोन तास वेळ आहे. तर त्याच्यामध्ये बघा जनरल इंग्लिश पंधरा क्वेश्चन, रिझनिंग पंधरा क्वेश्चन, त्याच्यानंतर जे आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड झालं पंधरा क्वेश्चन आणि जनरल नॉलेज आहे पंधरा क्वेश्चन आणि सब्जेक्ट नॉलेज जे आहे त्याच्यासाठी साठ क्वेश्चन साठ मार्क्स अकाउंटिंगचं सगळं असणार आहे. ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह, ठीक आहे, नेक्स्ट पोस्ट आहे ज्युनियर कमर्शियल एक्झिक्युटिव्ह, त्याच्यासाठी बघा एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्क्स, दोन तास वेळ. तर त्याच्यामध्ये पण बघा त्यांनी दिलेलं आहे जनरल इंग्लिश जे आहे ते दिलेलं आहे पंधरा क्वेश्चनसाठी, रिझनिंग पंधरा क्वेश्चन, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंधरा क्वेश्चन, जनरल नॉलेज जे आहे पंधरा क्वेश्चन्स आहेत आणि जे सब्जेक्ट नॉलेज आहे त्याच्यासाठी पण त्यांनी बघा साठ क्वेश्चन साठ मार्कासाठी दिलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीचं जे आहे पाच पार्टमध्ये त्यांनी डिवाइड केलेलं आहे. त्याच्यानंतर जे आहे ज्युनियर असिस्टंट जनरल, ठीक आहे, ह्याच्यासाठी पण बघा एकशे वीस क्वेश्चन एकशे वीस मार्क्स, दोन तास वेळ, इंग्लिश पंधरा क्वेश्चन, त्याच्यानंतर रिझनिंग पंधरा क्वेश्चन, त्याच्यानंतर जे आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंधरा क्वेश्चन्स आहेत, जनरल नॉलेज पंधरा क्वेश्चन्स आहे आणि सब्जेक्ट जे आहे सब्जेक्ट नॉलेजसाठी साठ क्वेश्चन साठ मार्क्स, अशा पद्धतीचं सिलेबस या पोस्टसाठी आहे. ज्युनियर असिस्टंट अकाउंट या पोस्टसाठी बघा सेमच पॅटर्न आहे. तर त्याच्यामध्ये बघूया जनरल इंग्लिश जी आहे त्याच्यासाठी पंधरा क्वेश्चन, रिझनिंग पंधरा क्वेश्चन, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंधरा क्वेश्चन आणि जनरल नॉलेज जे आहे त्याच्यासाठीही पंधरा क्वेश्चन्स आहेत. आणि जो पाचवा आहे तो सिलेबस सब्जेक्ट नॉलेजसाठी साठ क्वेश्चन दिले आहेत. असे जे डिस्ट्रीब्युशन आहे एकशे वीस क्वेश्चनचं त्यांनी दिलेलं आहे. इथे त्यांनी डिटेलमध्ये सिलेबस पण दिलेला आहे, तर तो तुम्ही एकदा पाहून घ्यायचा आहे ज्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करणार आहात. नेक्स्ट पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट हिंदी ट्रान्सलेटर, ठीक आहे, याच्यासाठी सेमच पॅटर्न दिलेला आहे. बघूया इंग्लिश बघा पंधरा क्वेश्चनसाठी आहे, रिझनिंग पंधरा क्वेश्चन, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड पंधरा क्वेश्चन, जनरल नॉलेज पंधरा क्वेश्चन आणि सब्जेक्ट नॉलेज जे असणार आहे ते पण त्यांनी साठ क्वेश्चन साठ सॉरी पाचवा जो सब्जेक्ट नॉलेज जो आहे, ठीक आहे, तो त्यांनी बघा डिवाइड केलेला आहे, इथं पॉईंट दिलेले आहे. ठीक आहे, तुम्हाला हिंदीतून ट्रान्सलेट वगैरे करायचं आहे तर point number one two three, ठीक आहे, असं त्यांनी इथं बघा दिलेले आहेत. इंग्लिशमधून हिंदीमध्ये अनुवाद, हिंदी से इंग्लिश अनुवाद, अंग्रेजी से हिंदी सार अनुवाद, ठीक आहे, ह्यांच्यासाठी जे आहे दहा मार्क आहेत, तीन क्वेश्चन्स असणार आहेत. एकांतर चार पाच सहा एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये असणार आहे, त्यासाठी एक मार्क्स आणि तीस क्वेश्चन असणार आहेत, म्हणजे तीस मार्कासाठी. म्हणजे असे टोटल जे झाले हे तीस, याचे तीस आणि याचे तीस, ठीक आहे. असे जे आहे साठ क्वेश्चनसाठी त्यांनी दिलेला आहे फॉर्मॅट. अशा पद्धतीचा सिलेबस दिलेला आहे. तर चांगली एक सेंट्रल गव्हर्नमेंटचीच पोस्ट आहे, म्हणजे हे ऑर्गनायझेशन आहे, कॉटनशी रिलेटेड आहे. तर तुम्हाला जर या क्वालिफिकेशनमध्ये मॅच होत असाल, तुमची जर ग्रॅज्युएशन तशा पद्धतीचं असणार आहे तर तुम्ही या पोस्टसाठी नक्की अप्लाय करा. आणि जर काही डाऊट असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी तिथं तुम्हाला आन्सर नक्कीच देईन. आणि हा व्हिडिओ जो आहे तो नक्की शेअर करा, जेणेकरून तुमचे जे कोणी रिलेटिव्ह किंवा फ्रेंड, फॅमिली मेंबर जे कोणी सध्या गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रिपरेशन करत असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचेल. Thank you so much.